महाजन सर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब ठाकरेंचा जय! भवानी!
जय शिवाजी!
जय महाराष्ट्र!
जय महाराष्ट्र!
छत्रपती शिवाजी महाराज की
चलो, आ जाओ, शिवसेना में स्वागत है आपका.
अरे, मागचं जाऊ दे ना.
आज शिवसेनेची वरणगाव शहर कार्यकारिणीची मीटिंग नुकतीच संपन्न झाली. यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ज्या विविध योजना सुरू केलेल्या आहेत, जे सरकारने ज्या विविध योजना सुरू केलेल्या आहेत, त्या जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज ही मीटिंग आयोजित केलेली होती. या मीटिंगमध्ये लाडकी बहीण योजना असेल, सुशिक्षितांसाठीची योजना असेल, मोफत सिलेंडरची योजना असेल, इतर सर्व योजना ज्या ज्या सरकारतर्फे राबवल्या जात आहेत, त्या त्या जनसामान्यापर्यंत त्याचा लाभ पोहोचवण्यासाठी आजपासून सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हिरिरीने कामाला लागलेले आहेत. 8 दिवसापासून हे काम चालूच आहे, परंतु यानंतर त्याला अधिक गती येणार आहे. त्यानंतर शिवसेनेची सदस्य नोंदणी देखील सुरू आहे आणि शिवदूतांच्या नेमणुका देखील सुरू आहे. अशाच या सर्व भरगच्च कार्यक्रमांनी शिवसेनेचं काम चालू आहे. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हिरिरीनं सहभाग घेऊन काम करत आहेत. या सर्वांना मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या वतीने शुभेच्छा देतो. आज अल्पसंख्याक हमीद भाई, उपजिल्हा संघटक अल्पसंख्याक, यांच्या सोबत अशफाक भाई खाटीक यांचा आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे. त्यांचं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं स्वागत करतो आणि हमीद भाईंच्या सहकार्यानं त्यांना वरणगाव शहराचं अल्पसंख्याकचं शहर प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती जाहीर करतो.
जय भवानी! महाजन सर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्यांना देखील त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.